मीच माझ्या काळजाला प्रश्न फार केले, मीच माझ्या काळजाला प्रश्न फार केले, आपले परके कोण किती जवळ तुझ्या आले. म्हणे अगणित चेहऱ्यांची दुनिया न्यारी, म्हणे अगणित चेहऱ्यांची दुनिया न्यारी, इथे साऱ्यांचे रंग वेगळे, ढंग वेगळे, स्वभावांचे गणित वेगळे. मी नको तिथं भलता उधळत गेलो, मी नको तिथं भलता उधळत गेलो, नाईलाज परिणामी रीता होत गेलो. बुद्धी आणि वाणी यांचा मेळ काही जुळेना, बुद्धी आणि वाणी यांचा मेळ काही जुळेना, त्यांची माझी सांगड घालणं कसं तुला जमेना. दोष इथे माझ्या एकट्याचा नाही, दोष इथे माझ्या एकट्याचा नाही, ताब्यात राहायला वाणी तयार नाही. गुन्हेगार ठरवून साऱ्यांनीच वार केले, गुन्हेगार ठरवून साऱ्यांनीच वार केले, आपले परके तुझ्यासह माझे किती हाल केले, आपले परके तुझ्यासह माझे किती हाल केले.